नमस्कार मित्रांनो, अजून एक नवीन स्टॉक आलेला आहे तुमच्यासाठी. बघू शकता, खूप छान साड्या आहेत. ह्या सगळे कलर आहेत, तुम्हाला आता पटापट दाखवते मी. हा पहिला कलर ब्ल्यू कलर आलेला आहे, दुसरा दुसरा पेट्रोल ब्ल्यू कलर आहे, हा तिसरा पिंक कलर आहे, चौथा navy blue royal blue colour आहे आणि हा पाचवा आहे पिकॉक कलर आहे आणि हा सर्वात लास्ट सहावा पिंक कलर आलेला आहे. लवकरात लवकर बुकिंग करा. बघू शकता, खूप छान साड्या आलेल्या आहेत. या साड्या जर तुम्हाला हवे असतील तर तुम्ही 6361005194 या नंबरवर व्हॉट्सअप करून या साड्या बुक करू शकता. फक्त आणि फक्त 550ला या साड्या असणार आहेत. अशा नवीन नवीन साड्यासुद्धा पाहायच्या असतील तुम्हाला तर तुम्ही Namaste Sarees ह्या यूट्यूब चॅनलला subscribe करायला विसरू नका. खूप छान आहे आणि हे पाहू शकता तुम्ही, छोटे छोटे टिकल्यासुद्धा लावलेल्या आहेत त्या पूर्ण साड्यांना. फक्त आणि फक्त 550 रुपीजला या साड्या आहेत. लवकरात लवकर बुकिंग करा, स्टॉक खूप कमी अवेलेबल आहे. कलरही खूप छान छान आलेले आहेत, खूप छान सुपर कलर आहेत. लवकरात लवकर बुकिंग करा, subscribe करायला विसरू नका Namaste Sarees या यूट्यूब चॅनलला. धन्यवाद.